Ladki bahin योजनेचे नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण बंद झाले आहे का? लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे पैसे का मिळाले नाहीत? अजूनही अनेक महिला, राज्यातील लाखो महिला नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, ज्या सर्व अटी सर्व निकषांमध्ये पात्र असून योजनेच्या पैसे घेण्यासाठी सर्वाधिक जास्त गरज त्यांना आहे, अशा देखील महिलांना योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. आणि मग लाडकी बहीण योजनेतून आम्हाला अपात्र केलं आहे का? आमची ई केवायसी तर चुकली नाही ना? आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित भरल्या होत्या, तरी देखील लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचे आमचे पैसे का आले नाहीत? सरकारकडून तर वितरण प्रक्रिया एकतीस तारखेपासूनच सुरू करण्यात आलेली आहे, मग आमचे पैसे का जमा होत नाही आहेत? नोव्हेंबर वितरण थांबले का? असे विविध प्रश्न लाडक्या बहिणी करत आहेत. तर लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लक्षात घ्या, नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण थांबू शकत नाही, कारण राज्यामध्ये अजून अनेक अशा महिला आहेत की ज्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, ज्यांना पैसे मिळतीलच. मी स्वतः खात्रीशीरपणे माहिती घेतलेली आहे आणि बघितलं देखील आहे मी की अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्यांची ई केवायसी ज्यांनी केली नाही तरी देखील त्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. मग नक्की अडचण काय येत आहे? लाडक्या बहिणींना पैसे कधीपर्यंत जमा होऊ शकतात? टेन्शन घेण्याचे कारण नाही, वितरण हे शंभर टक्के करावेच लागेल, कारण अजून अनेक लाडक्या बहिणी प्रलंबित आहेत, म्हणून घाबरून जाऊ नका. चला आपण याबाबतची माहिती घेऊया. तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही अडचण आताच नाही तर सप्टेंबर महिन्याच्या हप्ता वितरणावेळी देखील सेम अडचण आली होती. सुरुवातीला एक दोन दिवस वितरण झाले आणि परत वितरण थांबले आणि त्यानंतर तीन चार दिवसानंतर परत उर्वरित महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झालेत. का? कारण काय होतं की लाडकी बहीण योजनेमध्ये बघा मोठ्या प्रमाणावर लाभार्थी महिला आहेत आणि हे जे वितरण असते ते वितरण डीबीटीच्या माध्यमातून पार पडते. त्यामुळे काही वेळा आता हा प्रॉब्लेम शक्यतो येत नाही, परंतु यावेळी हा प्रॉब्लेम आला आहे जो सप्टेंबर महिन्यामध्ये देखील आला होता. म्हणूनच सगळ्यात पहिल्यांदा अजिबात घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही योजनेच्या सर्व अटी आणि निकषांमध्ये पात्र असल्यास तुमचे योजनेचे पैसे नक्कीच जमा होणार आहेत. दुसरा महत्त्वाचा विषय, सोमवारपासून बघा याची अडचण जो काही प्रॉब्लेम चालू आहे तो दूर होण्याची शक्यता आहे. हे मी का म्हणतोय ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी संपूर्ण क्लिअर करणार आहे. सर्व मुद्दे जे आहेत ते योग्य पद्धतीने तुमच्या लक्षात येणार आहे, जेणेकरून तुमच्या डोक्यातून संपूर्ण टेन्शन दूर होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, मी असताना घाबरून जाऊ नका. तर वितरण परत होणारच होणारच वितरण तुम्हाला परत लाडकी बहीण योजनेचे करावेच लागणार आहे. अजून अनेक लाडक्या बहिणी बाकी आहेत. आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याला, या सर्व बाबी मी का बोललोय त्या मुद्द्याला हात घालतो. तर लक्षात घ्या, विषय काय झाला, लाडकी बहीण योजनेचे वितरण एकतीस डिसेंबरला सुरू झाले. एकतीस डिसेंबरला अनेक लाडक्या बहिणींना पैसे आले. दुपारी तीन वाजल्याच्या आसपास साधारणपणे ही वितरण प्रक्रिया सुरू झाली आणि अनेक लाडक्या बहिणींना मेसेज यायला सुरुवात झाली, पंधराशे रुपये जमा झाले. त्यानंतर लक्षात घ्या, एक जानेवारी मध्ये राज्यामध्ये दुसरी एक महत्वाची योजना आहे, ज्या योजनेचे देखील अनेक त्या ठिकाणी पात्रता आहेत, ते म्हणजे निराधार योजना. आणि निराधार योजनेचा डिसेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यास सुरुवात झाली. दोनही योजनांचे लाभ हे डीबीटीच्या माध्यमातून जमा होतात. डीबीटी प्रक्रिया ही गव्हर्नमेंटच्या अंडर असते, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आणि यामुळेच लक्षात घ्या, या यंत्रणेवर ताण आल्याची शक्यता आहे आणि या ताणामुळेच एक तारखेपासून वितरण अगदी मंदावले. एक तारखेला सुरुवातीला अकरा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना मेसेज आले, परत मेसेज येणं बंद झाले. सेम झालं दोन तारखेला. दोन तारखेला सकाळी अकरा वाजता लाडक्या बहिणींना मेसेज यायला सुरुवात झाली आणि मग हा सर्वात मोठा टप्पा मानला गेला, परंतु तेव्हा देखील वितरण आपोआप बंद पडले. ते झाले तीन तारखेला सकाळी मेसेज काही महिलांना आले, परंतु परत बंद पडलं. म्हणजेच की जे जे योजनांचे वितरण डीबीटीच्या माध्यमातून आणि तेच सेम निराधार योजनेच्या बाबतीत देखील झाले. निराधारांना एक तारखेला पैसे अतिशय कमी निराधारांच्या बँक खात्यावरती आले. दोन तारखेला बऱ्यापैकी बांधवांना निराधार योजनेचे पैसे जमा झाले आहेत आणि आजही जमा होत आहेत. म्हणजेच की या दोनही योजनांचे वितरण एकाच वेळी आल्यामुळे त्या ठिकाणी यंत्रणेवर ताण आल्याची शक्यता आहे आणि या ताणामुळेच त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना ज्या जेवढ्या लाडक्या बहिणींना पैशांचे वितरण व्हायला पाहिजे होते ते झाले नाही. मग याचा अर्थ असा अजिबात नाही की हे वितरण थांबले आहे. हे वितरण सोमवारपासून पुन्हा एकदा सुरळीत होण्याची शक्यता आहे. याबाबत आम्ही सतत महिला व बालविकास विभागाच्या वतीने माहिती मागवत आहे, विनंती करत आहोत, स्पष्टता मागत आहोत की नक्की वितरण किती झाले आहे, उर्वरित वितरण कधी होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे आले आहेत त्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे येतच आहेत, यासाठी ई केवायसीची अट देखील आवश्यक नाही. म्हणूनच लाडक्या बहिणींनो अजिबात घाबरून जाऊ नका. वितरण जर तुम्हाला आले नसतील, तुम्हाला जर पैसे आले नसतील तर पैसे नक्कीच जमा होणार आहेत, घाबरण्याची कोणतीही काळजी नाही. फक्त तेवढ्या गोष्टी मी सांगितल्या की तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे का वगैरे या गोष्टी तुम्ही आधी चेक केल्या असतीलच, नसतील तेवढे चेक करून ठेवा, जेणेकरून पैसे तुम्हाला जमा होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. आता तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला आहे का हे नक्की कमेंट करून सांगा आणि ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.